प्रेस गुन्हा झालेला आहे त्या संदर्भातील सर्वांचे स्वागत बारा एकोणीसशे चारती मध्ये घटना आहे बारा तारखेला रात्री साडेआठ ते अनंतर तीन तीस पर्यंत ही चांगली घटना आहे याच्यामध्ये खानिंबेच्या एरियामध्ये सर्व मनिषा बानुशारी यांच्या निवासस्थानी हा सर्व प्रकार घडलेला आहे चार अनुखी सण अचानकपणे दारावर लात्या घालून आत दार उघडण्याचं हे करतात जबरदस्ती करतात दार उघडल्यानंतर आतमध्ये सर्व लोकांना एक जो उघडतो त्याच्या चेहऱ्यावर तोंडावर मिरचीचे ते स्प्रे असतो तो स्प्रे मारतात नंतर महिला जे आहेत त्याचं तोंड बांधतात ओढणीने तोंड बांधतात चिकटपट्टीनं भर इतरांचं ते एक कामगार आहे महिला आणि एक मुलगी आहे त्याची बत्तीस वर्षाची त्यांच्या त्याचे ओळजी वस्तू बांधून टाकतात हे सर्व प्रकार हे चार लोकांनी केल्यानंतर घरातील पन्नास लाख रुपये तुमच्या घरात जे आहे ते आम्हाला द्या अशा स्वरूपाची मागणी करतात त्यांच्यानं टीप असते की या घरामध्ये पन्नास लाख रुपये आलेले आहेत आणि त्याच्या शोधार्थ ते संपूर्ण घर संपूर्ण बेड संपूर्ण कपाट घरातले जे जे वस्तू आहे ते सगळ्या गोष्टी सर्च करतात ते मिळत नाही त्यांना करू नका तुम्हाला जे पाहिजे ते घेऊन जा सांगतात त्यानंतर घरामध्ये पैसे मिळत नाही एटीएम एटीएम कार्ड कार्ड आता ही अशी आहे की एटीएम कार्ड मिळाल्यानंतर त्या लोकांनी सांगितलं की आम्ही एटीएम कार्ड म्हणून पैसे काढतो तुमचे त्याचीच मोटरसायकल घेतात ते मोटरसायकल वर कुरुस ला जाऊन साधारणतः बारा तेरा किलोमीटर कोर्सला जाऊन त्या ठिकाणच्या एटीएम मधून ते पैसे काढतात पहिल्यांदा काहीतरी चुकीचं होतं काहीतरी कार्ड त्यानंतर परत येतात परत तो कार्ड घेऊन जातात आणि त्या एटीएम मधून वीस हजार रुपये मुलीला थोडं शारीरिक अडचणी आहेत ते पाहिल्यानंतर त्यांच्याशी चर्चा पण होती कि त्या मुलीला तुझ्या जपा मुलीला ते जबा, करा म्हणजे चौदाशे आणि ऐंशी एक असे डायलॉग साडेतीन वाजेपर्यंतचे आहेत की चोर त्यांना सांगतात की बाबा तुमच्या मुली असं झालेलं आहे वाईट झालेलं आहे पण आता आम्हाला अशी फिल्प आहे तुमची आणि ती कशी द्या आम्हाला कुठले आहे कसे आम्हाला कसे पाहिजेत वगैरे आणि वीस हजार रुपये ते घेतात घरातील असे जे सगळे साहित्य आहे घरातील जे आणि मोबाईल मोटरसायकल हे सगळे घेऊन ते साडेतीन वाजता तिथून निघून जातात आता या संवेदनशील असतं की हे प्रतिष्ठित कुटुंब आहे आणि अशा प्रकारचं एका कुटुंबावर चार लोकांनी काही प्रकार घोषितला असतात काही मोठा प्रकार तिथं झाला असतं हे सगळे वेपन जर तुम्ही पाहिले तर त्याच्यामुळे लक्षात येतं की त्याच्यामध्ये सहज शक्य होतं इतर काही गोष्टी करण्यात आल्या परंतु सुदैवानी हा प्रकार झाला नाही त्यामुळे खऱ्या अर्थाने चालेल विषय होता त्यामुळे आमचे एचडीपीओ जवाब पिंग साहेब त्या ठिकाणचे प्रभारी अधिकारी केंद्रे साहेब आणि पी एस आय हाके आणि त्यांची पूर्ण ठीम हे या संपूर्ण तपासामध्ये होते त्याचबरोबर एस सी पी ची आमचे पी आय त्यांच्या टीम याच्यामध्ये पॅरल तपास करत होते त्याच्यामध्ये खूप कमी प्ल्यू होते प्लू खूप कमी होते कारण या दापरलेल्या गा अवस्थेत या लोकांना जास्त त्यांना सांगता येत नव्हतं कापलेले होती लोक आणि याच्या बाबतीमध्ये संपूर्ण टेक्निकल इव्हिडन्स जे आहेत त्याच्या आधारावर डेव्हलप करून चार जर टोटल सहा रुपये याच्यामध्ये आहेत चार प्रत्यक्ष जरी भाग घेतला ते आरोपी आणि दोन आरोपी असे आहेत की जे घरचा बेथील अंकाट आहेत ज्यांनी हे सगळी माहिती त्या लोकांना दिली पन्नास लाख रुपये जे आलेले आहेत पन्नास लाख रुपयेचे आहेत अशा स्वरूपाची माहिती त्यांनी दिली ते लोक हे असे सहा लोक हे या संपूर्ण गुन्ह्यामध्ये आहेत त्यापैकी पाच आरोपींना अटक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे त्यामध्ये देवानंद तुंबडा हा राहणारा वसुली अलक वाढा आणि संतो